श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आमलकी एकादशीला आपल्याला गोमातेला म्हणजेच देशी गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. आपण जर देशी गाईला ठराविक तिथींना काही घास दिला तर आपल्याला आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्यापासून आपली सुटका होत असते. तसेच आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होत असते आणि आपल्या जीवनाची प्रगती होत असते. ज्या घरी गाय असते तर त्या घरात वास्तुदोष जो आहे तर तो राहत नाही, वास्तुदोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात. तसेच ज्या ठिकाणी गोमाता बसून आराम करत असते तर ती जागा पवित्र मानली जाते. तसेच त्या जागेवरती कोणतीही वाईट शक्ती जी आहे तर ती तिचा जो प्रभाव आहे तर तो राहत नाही असे सुद्धा म्हटले जाते. तर एवढे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला आहे. तसेच गोमातेला आपण तेहतीस कोटी देवदेवतांचे प्रतीक मानतो. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देव असतात अशी सुद्धा मान्यता आहे. अशा या गायीला आपल्याला एक वस्तू एकादशीच्या दिवशी उद्या खायला द्यायची आहे. परंतु ही वस्तू खायला देताना आपल्याला ती कोणत्या प्रकारे द्यायची आहे, तसेच आपल्याला काही चुका करायच्या नाहीत, तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुमची नित्यकर्मे आटोपायची आहेत आणि यानंतर तुम्ही ही वस्तू गाईला दिवसभरामध्ये कधीही खायला देऊ शकता. स्त्री, पुरुष, वृद्ध व्यक्ती, लहान मुले सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. लहान मुलांनी जर ही वस्तू गाईला खायला दिली तर त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारते. त्यासोबतच लहान मुले जर हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील तर त्यांच्या हातून आपल्याला गाईला ही वस्तू खायला द्यायची आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा गाईला ही वस्तू खायला देणार आहात तर त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी चपाती बनवायची आहे. छोटीशी चपाती बनवा, त्याला शक्यतो तूप लावा. तूप नसेल तर तुम्ही तेल लावा, परंतु तुमच्याकडे तूप असेल तर तुम्हाला तूप लावूनच ही चपाती बनवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तासभर हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती भिजायला घालायची आहे आणि या चपातीवरती बरोबर मध्यभागी आपल्याला हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे आणि या डाळीवरती आपल्याला गुळाचा एक छोटासा खडा ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर एक प्लेट घ्या, त्यामध्ये ही चपाती, त्यावरती डाळ आणि त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे.
तुमची जी काही समस्या आहे, म्हणजे तुम्ही हा उपाय का करत आहात किंवा तुम्ही गाईला हा जो गोग्रास देत आहात तर तो का देत आहात, तर माझ्या आयुष्यामध्ये धन नाही आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये सुखसमाधान नाही आहे किंवा घरातील कलह कमी व्हावेत, मुलांची प्रगती व्हावी, तर अशी तुमची जी समस्या आहे तर ती श्रीहरी विष्णूंना सांगायची आहे. आणि यानंतर श्रीहरी विष्णूंना मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला उठायचं आहे. त्यासोबत तुम्हाला एक तांब्याभर पाणी, हळदी कुंकू घेऊन तुमच्याकडे जर गाय असेल तर तिची पूजा करा किंवा तुम्ही आजूबाजूला गाय असेल तर त्या ठिकाणी जाऊ शकता, गोशाळेमध्ये जाऊ शकता. गाईच्या सर्वप्रथम पायावरती पाणी ओतायचं, हळदी कुंकू लावायचं, तिला कपाळावरती हळदी कुंकू लावायचं. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जो गाईला देण्यासाठी घास आणलेला आहे तर तो तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन गाईला चारायचा आहे. आणि यानंतर गाईला तुम्ही धूप दीपाने ओवाळू सुद्धा शकता. यानंतर गाईला नमस्कार करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा घास गाईला देणार आहात त्यानंतर तुमचा जो हात आहे, तळहात आहे, तर तो गाईसमोर तुम्ही असा थोडा वेळ धरून ठेवा. जर गायीने तिची जीभ तुमच्या जर हातावरून फिरवली तर असं म्हटलं जातं की गाय जेव्हा आपल्या तळहातावरून जीभ तिची फिरवते तर त्यावेळेला आपलं दुर्भाग्य जे आहे तर ते पुसलं जातं आणि आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं, म्हणजे आपला वाईट काळ हा चांगल्या काळामध्ये बदलला जातो. परंतु हे करताना काळजीपूर्वक करायचं आहे. त्यासोबतच गायीचा जो उंचवटा असतो तर त्या ठिकाणी असते सूर्यकेतू नाडी, तर या उंचवट्यावरून आपण जेवढा जास्त हात फिरवू तर तेवढी आपली जास्त प्रगती होत असते. तुमची जर लहान मुले काहीच तुमचं ऐकत नाहीत, सतत हट्टीपणा किरकिर करत असतील तर अशा लहान मुलांच्या हातून तुम्ही गाईला हिरवा चारा जर खायला दिला तर त्या मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे आपल्याला गाईला एक चपाती, त्यावरती डाळ हरभऱ्याची भिजवलेली आणि त्यासोबत गुळाचा खडा, तर हा घास किंवा हे नाही जमलं तर मुठभर हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे.